सोलापुरातील पंधराशेहून अधिक जणांनी अनुभवला सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा समारोप. भारतासह तेवीस देशातील तीस हजार हिंदूंचा सहभाग. गोव्याच्या पवित्र भूमीत सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले नगरी येथे सुरू असलेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचा भव्य आणि भक्तिमय समारोप झाला. भारतासह जगभरातील तेवीस देशातून आलेले सुमारे तीस हजार हिंदू धर्मप्रेमी आणि साधक यांनी महोत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हिंदू एकात्मतेचे दर्शन घडवले. सोलापूर जिल्ह्यातूनही अनेक वकील, व्यावसायिक, साधक, परिवार, राष्ट्रभक्त आणि धर्मप्रेमी नागरिक उपस्थित होते. हा महोत्सव म्हणजे हिंदू राष्ट्र स्थापनेच्या दिशेने पडलेले एक महत्त्वाचे पाऊल होते. या महोत्सवात विविध आध्यात्मिक, राष्ट्रहितकारी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महत्त्वाचे म्हणजे भारताच्या विजयासाठी तसेच भारतीय सैन्य, सनातन धर्मप्रेमी आणि राष्ट्रसंरक्षण यासाठी आयोजित शतचंडी यज्ञ तर समस्त सनातन हिंदू धर्मीयांसाठी चांगले आरोग्य लाभो यासाठी महाधन्वंतरी यज्ञ भावपूर्णरित्या पार पाडल्या. यासाठी तामिळनाडू येथून पस्तीस पुरोहित आले होते. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या शुभहस्ते सनातन धर्मध्वजाचे जयघोषात आरोहण करण्यात आले. या महोत्सवात देशभरात राष्ट्र आणि धर्म कार्य करणाऱ्या पंचवीस राष्ट्र आणि धर्मनिष्ठ व्यक्तींना हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हे पुरस्कार आता दरवर्षी दिले जाणार आहेत. महोत्सवात प्रसिद्ध कीर्तनकार श्री चारुदत्त आफळे यांचे राष्ट्र आणि धर्म संबंधात कीर्तन झाले. गोव्याच्या संस्कृतीचे पारंपरिक नृत्य, गुरुवंदना गीत, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच धर्मशिक्षण आणि साधना संवर्धनासाठी ग्रंथ प्रश प्रदर्शनाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
या महोत्सवात श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष पूज्य महंत रवींद्र पुरीजी महाराज, सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य श्री देविकानंदन ठाकूरजी महाराज, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपादजी नाईक, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, माजी केंद्रीय माहिती आयुक्त श्री उदय माहूरकर तसेच काशी मथुरा येथील मंदिराचा खटला लढवणारे सर्वोच्च न्यायालयातील अधिवक्ता विष्णू शंकर जैन आदी अनेक मान्यवर वक्त्यांनी अध्यात्म, राष्ट्र आणि धर्म आदी विविध विषयावर हजारो हिंदूंचे प्रबोधन केले. एकूणच या महोत्सवातून सर्वांना राष्ट्रधर्माचे कार्य करण्यासाठी आध्यात्मिक, वैचारिक आणि शारीरिक बळ मिळाले आहे असे सांगण्यात आले.
शिरपर्यन्तं वर्तमान सिद्ध्यर्थं युव युवतीनां.